मराठी सिनेमा विश्वात सोनाली कुलकर्णी या नावाचा घोळच आहे. एकसारख्या नावाच्या दोन अभिनेत्री असल्यामुळे त्याचं नुकसान दिल चाहता है फेम सोनाली कुलकर्णीला देखील सहन करावं लागलं होतं. अनेकदा पिक्चरच्या ऑफर देखील चुकीच्या ऑफर केल्या जायच्या. आज तुम्हाला आम्ही यापैकीच एका सोनाली कुलकर्णीविषयी सांगणार आहोत, जिच्या प्रेमात एक लोकप्रिय अभिनेता अखंड बुडाला होता. या दोघांचा साखरपुडाही झाला होता, पण मग यांच्यात काहीतरी बिनसलं आणि यांचा साखरपुडा मोडला. ही सोनाली आहे जिला आपण दिल चाहता है, गुलाबजाम, सिंघम यांसारख्या चित्रपटांसाठी ओळखतो. तर हा अभिनेता आहे दगडी चाळ, स्वदेश, सरफरोश फेम makrand deshpande. मकरंदच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर त्याचा सोनालीबरोबर साखरपुडा झाला होता, पण 2006मध्ये त्यांचं नातं तुटलं. त्याआधी ते बराच काळ रिलेशनशिपमध्ये होते. त्यानंतर 2016ला त्याने निवेदिता पोहणकरसोबत लग्न केलं. पहिल्या ब्रेकअपमधून बाहेर यायला त्याला बराच काळ गेला. तर दुसरीकडे सोनालीचा साखरपुडा मोडला, पण तिनं लग्नगाठ बांधली, पण तिचं ते लग्न टिकू शकलं नाही. ते लग्न मोडल्यानंतर तिनं पुन्हा एकदा दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली. आज ती आपल्या संसारात सुखी आहे. तर मग तुम्हाला गुलाबजाम फेम मोठी सोनाली कुलकर्णी आवडते की नटरंग फेम छोटी सोनाली कुलकर्णी आवडते? कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.